मोबिन, मोबिन भाई नमस्ते, गुड मॉर्निंग. सकाळचे 10:30 वाजलेत आणि कामाला सुरुवात झालेली आहे. वाटाण्याची शेती आहे, वाटाणे आहेत, वाटाण्याची खुरपणी चालू आहे. पाठीमागे एक ओढा आहे, त्या ओढ्यातून पाणी खळखळ वाहतंय खाली. छान आवाज येतो इथे, शांत वातावरण आहे. ते बघा, आत्ताशी वाटाणे चांगले ते वेल आहेत आत्ताशी. मोमिन भाई फर्स्ट टाइम आपल्या लाईव्हवरती आलेले आहेत, thank you. आणि नुकतंच आता चॅनलचा परफॉर्मन्स कमी झाला आहे, व्हिडिओ कंटिन्यू आहेत पण सबस्क्रायबर गेन होत चाललेले आहे, ओ सॉरी कमी होत चाललेले सबस्क्रायबर. 1,00,199 98 झाले होते, त्यानंतर डायरेक्ट आता डाऊन झाले. 1,11,060 का 65 आहेत आता, मगाशीच पाहिले. ॲटोमॅटिकली सबस्क्रायबर कमी झालेत. कमी सबस्क्रायबर व्हायचं कारण माहीत नाही आहे, पण समजलं नाही, कारण की कंटिन्यू आपले व्हिडिओ आहेत, लाईव्ह आहे, कंटिन्यू चालू आहे आणि त्याच्यामुळे आयडिया येत नाही आहे कशामुळे काय झाले. तसं लाईव्ह पण घेतो आहे मी. आणि खुरपणी चाललेली आहे इथे, छान अशी खुरपणी होते. गवत ह्या लहानपणीच जेव्हा लहान असतात पिकं तेव्हा खुरपणी केली की त्याच्या मुळाशी पाणी चांगलं जातं आणि मुळाला नंतर त्याच्यानंतर खुरपणीनंतर खत टाकायचं आहे.
इथे बघा, खुरपत आहेत सगळेजण. मी इथे दगडावरती बसलेलो आहे. हे दगड आहे इथे, हा मोठे मोठे दगड आहेत, झाड आहे. आणि इथे खाली ती शेती खाली आहे बघा, खाली खाली वावर आहेत. मांडी घालून सुद्धा खुरपता येतं, बसून खुरपता येतं, वाकून खुरपता येतं. दोन पायावरती किती वेळ माणूस बसणार? मग ते आज 4 वाजता गाडी आहे आपल्याला यायला, राजू वलवे यांची, नांदूर पठारचे आहेत ते राजू शेठ वलवे. त्यांच्या गाडीमध्ये गावाकडे किती आताच पोहून आल्यामुळे केस जरा सुकलेली आहेत आणि आकार थोडासा चेंज झाला आहे गावच्या ठिकाणी. Hi friends, hello, welcome back to my channel Nitin Modhave Vlog. आणि आपण स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये.
हे फुलांमध्ये फुल आहे, फुलामध्ये रस असतो, गोड असतो तो. हे बघा, अजून एक फुल असतं पण ते फुल नाही इथे अवेलेबल. ही एक फुल आहे. हा, यात पण गोड मध आहे. हे बघा, हे फुल गोड आहे, गोड मध आहे, याच्यामध्ये रस आहे. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. लाईव्हवर स्वागत आहे तुमचं. 10:47 झालेले आहेत. इथे खाली खाली जंगल आहे सगळं, जंगल भाग आहे. खाली ओढा आहे आणि
मग तुम्ही कधी जाणार रे?
संध्याकाळी.
किती वाजता?
हम्म?
किती वाजता?
4 वाजता.
ए हर्षू, खोटं बोलत होता. शेंबडे, 4 वाजता जाणार तुम्ही.
तर अजून गाडीचं फिक्स नाही, फोन आल्यावर कळेल.
तू काय एक वाजता बोललास?
ए चला, आपण खुरपूया बाळांनो, खुरपायला या. ए बाळा, कुठं थुकतो? तुला लाज लज्जा शरम बेशरम आहे का नाही?
केलं माहिती का?
हां.
मामा, चला ना.
ये ना 2 मिनिटं, ते खुरपायला ना.
तुझे पंजे पकडे.
मामा, चला ना वरती.
हम्म.
काय हो, तुम्ही असं करताय?
चल, तुम्ही खुरपून दाखवा, येते का? हर्ष, खुरप थोडंसं. लय सोपं असतं बाळा.
ओके.
खुरपा ना मग तुम्ही.
अजून एक मांजर कुठे?
घरी पडले.
आणि बसल्या दोन्ही मागच्या घरात मोर पारते घर का उचलून नेई ना कोणी? हा?
हम्म.
आणि उघडच.
तोंडात बोट.
आणि दोन दोन सामान.
मामाने केली गद्दारी.
ये जाऊ, चला. गाडी आहे ना बाबांची?
हा, चला.
चालू आपण मग. हा, त्या आजीच्या घरी जाऊ अकलवाडीला.
आता असं.
कोण ना देवाच्या पाया पडून आणा.
घरी कोण नाही गावायचं आता तुम्हाला.
चिकन खाल्लंय.
बंगला बघायला जाऊ.
नाही हो.
हा.
आता नाही कोणी गावायचं. बाबाईना जायचं आणि टोपणी नाही जाईन. तो नाही राहायचं.
हा.
टाळा बघून यावं लागेल तुम्हाला बघून.
<laughs>
मग लवकर यायचं ना सकाळी.
आम्ही पोहूनच लेट आलो एक.
मला मला घ्यायला हा.
जा आतीला घेऊन जा देवाला पाया पडून आणा.
एवढं जणांना जागा तरी होईल का?
मग.
हायवे ड्रायव्हर आहे आम्ही. आम्ही कशी मग पळवतो. चला मामा, द्या मी थोडं.
<laughs> आती आती उडीच मारेल गाडीवरनं.
द्या ना. त्या तुम्ही काल आले मामा.
तुम्ही चाल हर्षीने तर चालवली ना, आती गाडीवरून उडी मारली.
हा का?
अरे, तू वटाणाचे झाड काढलं का तोडून?
वाटाण्याचं नाहीये.
तिथे उलट ते पोरं
येड बनवतात ना मामा मला.
आपण वाडीतून आम्ही आलो.
किती काम करते बघा हे पोरग.
अयो.
गावाला आले आणि हे एक पोरग मांजर सांभाळते.
यांना विचारा मग
लाईव्ह चालू केलं.
मांजर सांभाळाया.
चला, तुमचं लाईव्ह होईल. खंडोबाला जाऊ.
हां.
तिकडे नाही आणला ते आणलं होतं राहतच नाही ते.
नंतर दर्याबाईला जाऊ.
नाही, आपण वडगावला जाऊया.
वडगाव दर्याबाईला ना.
वडगावला.
जवळच आहे दर्या की.
हा, चला.
जवळच आहे ना.
लय त्या दिवशी आम्ही जाऊन आलो भाऊबीजेच्या दिवशी.
हम्म.
बाबा, इथं शर्ट फाटलं.
तुला माहिती रस्ता तोड रे ते बाळा.
हा, चला, कापू घरी गेलो. चला.
हां.
चला ना. हॅलो गाईज, मी मामांना आणलंय खडूस.
दमला दमला.
नेत नाही आम्हाला कुठं. लिमगावला राहतात, इकडे येत नाही.
<laughs> आलो ना मी शहाण्या. माझं काल जत्रेला जायचं होतं, तमाशा बघायचा होता मला आणि तुझ्यासाठी मी तमाशा सोडून आले.
मग काय झालं?
उमाकांत शिंदे, नमस्कार, जय महाराष्ट्र.
ओके.
वाटाण्याच्या शेतामध्ये वाटाण्याची खुरपणी चालू आहे बघा आमची.
बघा, आम्ही जरा तुडवतोय. अरे नाही, झाडांना काही नाही.
हे बघा वाटाणे, हे वाटाण्याचं पीक आहे दादा.
लय भारी आहेत, खायला या.
वाटाण्याचं पीक आता खुरपणी बघा झाली आहे.
खायला या. हे बघा आमच्या बोक.
हे खाली बघा, खाली बघा, खाली झाडं बघा.
आता मी पारनेर तालुक्यामध्ये पिंपळगाव रोठा गावामध्ये आहे आणि पाऊस पडतो इकडे. पावसाचं क्लायमेट झालेलं आहे. संध्याकाळी आज पाऊस पडणार आहे. काल तर पाऊस नव्हता, पण आज पडेल. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. उमाकांत दादा शिंदे आणि मालेगाववरून आहेत. हाय आर्यन, हा आर्यन आहे. याने आत्ताच एवढं सगळं खुरपले, 5-6 वाफे. आणि हा हर्षू आहे, मांजर सांभाळ्या.
अंदर सांभाळ्या सांभाळ्या.
हा बघा, हा माझा मुलगा आहे हर्ष, मांजर सांभाळ्या आहे तो. हर्ष इकडं दाखव माझा तरी. हर्ष गावी आला की त्याची सुट्टी संपलेली आहे आता 9 दिवसाची. 7 दिवस त्याने सुट्टी काय घेतलेली मस्त. इकडे बघा, इकडे हरभरे आहेत, इथे वाटाणे आणि इथे हे बघा हरभरा सुद्धा उगून आलाय छान. इकडे हो अण्णासाहेब, या ठिकाणी हरभरा लावलेला आहे बघा, बघू शकता किती छान आलाय हरभरा. इकडे वाटाणा आहे, ह्या साईडला खुरपणी चालू आहे, ती वाटाण्याची आहे. पठारी भाग आहे, दगडाच्या भिंती आहेत बघा मोठमोठ्या आणि खोल खोल असं. इथे बघा हे खूप जंगल आहे, घनदाट जंगल आहे. या ठिकाणी बिबट्याची भीती असते, बिबट्या पण येतो. त्यानंतर हे वाटाणे, इथे वाटाण्याची खुरपणी चालू आहे. इथे पाणी आणता येते ह्या वावरामध्ये, पण खालच्या वावरात इथं बिना पाण्याची शेती होते. इथे ह्या हरभऱ्याला पाण्याची गरज नाही आहे आणि चांगलं आलेलं आहे. सागा झाड इथं. त्यानंतर मुलांना घेऊन मी आता फिरायला जातो गाडी घेऊन. बघा केवढे मोठे मोठे दगड जुन्या लोकांनी गोळा केलेत आणि बांध घातलेले आहेत, वावरं बनवलेली आहेत, वावरं का तयार केलेत. बांध घातला म्हणून ती वावरं बनलेली आहेत. इथे बाहेरच काढले जातात आणि मग वावरात एंट्री मारायची.
आपण कसं पाणी हे केलं होतं रे?
इथून वरती चढायला
चला आता. या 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 या. ए, ये लवकर चल.
हे एवढं खोल वावर आहे, इथे उंचावर आहे.
नेहमी वाटाणे असतात, आज पण ह्यावेळेस पण वाटाणे. साईडने हरभरा आहे. पाऊस भरपूर आहे, त्यामुळे हरभरा येऊन जाईल. हो हो, पाऊस खूप आहे. तसंही पावसाळ्यात हिवाळ्यात हरभऱ्याला काही गरज लागत नाही. काल मी बोरं खाल्ली होती आले तिथे, एवढी टेस्टी होती ना. रोडला एक झाड आहे बोराचं, खाली बोरं पडलेत बघ. अण्णासाहेब नमस्कार. इथं घर आहे आपलं. इथे टमॅटो खायला या, खूप टेस्टी टमॅटो असतात. हे बघा, छोटे छोटे टमॅटो, बच्चे बच्चे टमॅटो आम्ही खातो येऊन. हे बघा, हे टमॅटो खायला मजा येते, आंबट गोड. गोड आहे. घराच्या बाजूला सगळे झाडं आहेत. हे बघा, हे वड्या बनवायला पानं, आळूची पानं. हे सगळे चिक्कू आहे, आंबे आहेत, पपया आहेत, सीताफळ आहे, लिंबू आहे. त्याला त्याला इथे बघून चालू करता. हर्ष फक्त आहे ना, हर्ष फक्त आहे ना, असं नाही करायचं. लाईटली लाईटली हळूहळू घ्यायची.
आलो मामा, तुमचं लाईन, मामा, तुमचं लाईन.
हा हा हा. हे दूध भेटलं, दूध भेटलं.
वाव. मामा, आ करा आ. मामा, बाबा.
हे शेळीचं दूध.
अगं बाय बाय, अगं अगं, अगं, अगं. मामा, आ करा. ए, थांब रे, आ करा, आ आ आ. बाबा, खरंच पिलं.
हा हा हा.
अजून प्या, अजून प्या, चला, भारी असते. हा हा, ओके ओके. अजून थोडं प्या, शरीरासाठी चांगलं असतं. हा, ओके ओके, बस चल.
<laughs> हा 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 हा.
आत्या, आमचं दूध प्यायचं काम चालू होते.
लय मस्त दूध दिलंय शेळीने. वा.
येत नाही बारीक.
हा.
बारीक पाऊस येत नाही.
नाही.
दिसत नाही तुमच्या डोळ्यांना?
नाही.
नीट बघ डोळ्यांना दिसत.
नाही येत पाऊस.
नाही.
एकदम एकदम बारीक, एकदम बारीक.
हे हर्ष, मस्त दूध पिलो रे.
हे हर्षल, डबल स्टँड.
हा हाय हाय हाय, आता लागला यायला. बाळा घे.
चल, डबल स्टँड.
हे हा, मला याच्यावर कॉन्फिडन्स नाही वाटत रे.
येते ना.
असं चालू करतील स्वतःहून.
अरे बस.
देवस्थानला बापाने लावली का? बस आधी ढकल ती, ढकल ते. अरे मुंगळ्या, ते ढकल.
अरे बस.
अरे तर बापांनी लावलीच का डबल स्टँड लावून मग बसायचं. ती काय हे काय स्कूटी आहे ती.
चल ना. हे, ले, ले,
नको नको, त्याला नाही. आपण जाऊ, आपण जाऊ गावात जाऊन येऊ. शिकणार कधी मग तू?
अरे ये ना.
तू मस्त शिकला रे. चालव बघूया. हा लहान मुलगा आहे, याच्याकडे लायसन आहे गाडी चालवायचं. चल बाळा, चालव ना.
जायचं.
हे बघा, हे बघा, हे बघा, चालवतोय, शिकलाय बघा.
उडा लाव.
तर याला वळून दिला असं असं वळून ठेव, वळून ठेव, वळून ठेव. त्याला वळवता येत नाही रे तो बुटक्याला.
तुम्ही केलं फोन?
बुटक्याला पाठव. आराम, ते येईल फोन आता लगेच.
हा.
5 मिनिटं फोन येईल त्याचा.
नाही बोले, फोन करून तर बघा.
हां.